छत्रपती शिवाजी महाराजांची दिंडी चालू आहे, काय म्हणाल?
अखंड हिंदुस्थानातील छत्रपती शिवरायांच्या विचारांचा जागर करणारी ही पहिली दिंडी शहापूर येथून शिवगर्भ संस्कार भूमी आज सत्तावीस डिसेंबर रोजी प्रस्थान करत आहे. ही एक जानेवारीला शिवगर्भ शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी या ठिकाणी पोहोचणार आहे. आपण पाहत आहोत की अलीकडे पाश्चात्य पद्धतीने थर्टी फर्स्ट साजरा केला जातोय, परंतु हिंदी ही दिंडी महाराष्ट्रामधील तरुणांना एक विचारधारा देत आहे की आपण थर्टी फर्स्ट जरूर साजरा करू, परंतु पाश्चात्य पद्धतीने साजरा न करता आपण शिवनेरी गडाच्या पायथ्याशी मागच्या वर्षी साडेपाचशे शिवभक्त होते, या वर्षी साडेआठशे शिवभक्तांचा समावेश असणार आहे. तर आपण महाराष्ट्रातील शिवविचारांचा जागर करणार आहोत आणि नवीन वर्षाची जी सुरुवात आहे ती शिवनेरी गडावरती जाऊन आपण ज्या ठिकाणी जी पवित्र भूमी आहे, तर ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा ही केवळ भारताला नाही तर उभ्या विश्वाला जे प्रेरणादायी भूमी आहे, त्या भूमीचा वंदन करून आपण आपल्या महाराष्ट्रासाठी आणि आपल्या राष्ट्रहितासाठी काम करणार आहोत.
अ, उदंड प्रतिसाद या दिंडीला लाभतोय. अ, पुढील गावा आपल्याला लागणार आहेत, काय सांगायला पुढील गावातील अ, लोकांना?
प्रत्येक गावाच्या वेशीवरती स्थानिक स्वराज्य संस्थेचे सरपंच, उपसरपंच, गावातील युवक मंडळ, महिला बचत गट मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. छत्रपती शिवरायांच्या विचारांचा जागर करताना या दिंडीच्या माध्यमातून स्त्री सन्मानाचे धोरण असेल, छत्रपती शिवरायांचे जलव्यवस्थापन असेल, छत्रपती शिवरायांचे पर्यावरण व्यवस्थापन असेल आणि छत्रपती शिवरायांचा समतेचा विचार असेल, हे चार विचार घेऊन खऱ्या अर्थाने ही दिंडी पुढे जात आहे.
प्रवीणजी, शरद फरडे यांच्या जोडीला जोडी लावू आपण या ठिकाणी या दिंडीमध्ये सहभागात, काय सांगाल या संदर्भात?
आम्हाला दिंडी प्रमुख शरद फरडे साहेबांनी आमचा अ, याचं सोनं केलंय आम्हाला, कारण ही दिंडी त्यांच्या मनात आणि मनातून निघलेली आहे आणि आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी आहेत आणि अशीच आमची दिंडी भरभराट होणार आहेत. पूर्ण पूर्ण महाराष्ट्रातून लोक आम्हाला अ, सहभाग होणार आहे आमच्यामध्ये. हे
याचबरोबर माझे मित्र योगेशजी आजारे साहेब, संतोषजी बेरे साहेब, जयवंतजी बडांगे साहेब आणि माझे भाऊ संजयजी परडे साहेब, मी आपलाही मनपूर्वक आभार व्यक्त करतो की खऱ्या अर्थाने आपल्या मीडियाच्या माध्यमातून ही दिंडी अधिक वेगाने सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचत आहे. आपणही यापुढे दिंडीच्या प्रत्येक वृत्त सर्वसामान्य घरापर्यंत पोहोचवं अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.